शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्वांना माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला, बळीराजाला, या जगाच्या पोशिंद्याला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आपण शेती करत असताना शेती हा व्यवसाय म्हणून केला पाहिजे. खरं म्हणजे दरवर्षी आपण एक जानेवारीला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असतो, शुभेच्छा घेत असतो, परंतु मला असं वाटतं की आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये काहीतरी संकल्प केला पाहिजे, तरच शेती हा व्यवसाय बनू शकतो. आणि ही जर शेती व्यवसाय बनली तर आपल्याला नक्कीच चांगलं उत्पादन मिळू शकतं. कारण मी जे अनुभवलं आहे आज या नवीन वर्षाच्या शुभेच्छांच्या निमित्तानं मी तुमच्यासमोर कथन करणार आहे. शंभर टक्के या जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे, बळीराजा आहे. असं म्हणतात भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु सत्य परिस्थिती खूप वेगळी आहे आणि ती कथित मी तुमच्यासमोर करणार आहे. कारण शेती हा व्यवसाय म्हणून करायचा असेल तर शेतीतलं ज्ञान असलं पाहिजे, त्याची साक्षरता असली पाहिजे. आज आपण कुठलेही पीक घेत असताना त्या पिकाबद्दलचं ज्ञान असेल, त्याला लागणारी खतं असतील, त्याला लागणारे पाण्याचं नियोजन असेल, त्याच्यावर येणारे कीड रोगांचं नियोजन असेल किंवा त्याबद्दलची माहिती असेल, याचं सखोल ज्ञान कधीच घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न आज आपल्या बळीराजानं केला नाही. आणि म्हणून हीच मोठी गफलत आपल्याला शेती परवडत नाही असं आपल्याला वाटायला चालू झालं. आणि त्यामुळं आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं या शेतीमध्ये साक्षरता असणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण इथून पुढच्या काळामध्ये संकल्प करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण लाखो रुपयांची खतं घेतो, हजारो रुपयांची खतं घेतो आणि ही खतं नेऊन आपण या मातीमध्ये टाकतो, या मातीमध्ये टाकतो, परंतु या मातीबद्दलचं आज ज्ञान कुठल्याही शेतकऱ्याला नाही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण जवळपास पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्यांना आजही माती परीक्षणचा अहवाल वाचता येत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी माती परीक्षण करणं गरजेचं आहे. या मातीमधनं आपल्या पिकाला मिळणारे जेवढे काही अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये टाकतो, वेगवेगळ्या माध्यमातून टाकतो, खतांच्या माध्यमातून टाकतो, ते खरंच पिकाला उपलब्ध होत आहे का? होत नसेल तर काही अडचणी आहेत, या समजून घेण्यासाठी आपल्याला माती परीक्षण करावं लागणार आहे. आणि हा माती परीक्षण अहवाल समजून घ्यावा लागणार आहे की बाबा मातीचा सामू काय असतो, क्षारांचं प्रमाण माझ्या जमिनीमध्ये किती आहे, चुन्याचं प्रमाण किती आहे, नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक, सगळे सूक्ष्म अन्नद्रव्य, सिलिकॉन यांचं प्रमाण माझ्या जमिनीमध्ये किती आहे आणि मी किती त्याचा वापर केला पाहिजे, हे समजून घेण्यासाठी आपल्याला माती परीक्षण करावं लागणार.
मी आज हा व्हिडिओ बघणाऱ्या तमाम शेतकरी बांधवांना, मग तो ऊस उत्पादक असू दे, भाजीपाला उत्पादक असू दे, फळे पिकवणारा शेतकरी असू दे किंवा या मातीत येणारं कोथिंबिरीपासून नारळाच्या झाडापर्यंत कुठलंही पीक घेणारा शेतकरी असू दे, त्या सर्वांना मी आज एक नवीन संकल्प या निमित्तानं देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये आपला संकल्प असणार आहे की आपला दृष्टिकोन हा व्यावसायिक असला पाहिजे. आणि या व्यावसायिक शेतीचं एक व्याख्या मी तयार केलेली आहे, मी तुमच्यासमोर कथन करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या जर कुटुंबाचा उदरनिर्वाह या मातीतून येणाऱ्या पिकावरती उपल अवलंबून असेल तर मात्र प्रत्येक शेतकऱ्यांनी सकाळी उठल्यापासून म्हणजे सकाळी डोळा उघडल्यापासून रात्री डोळा बंद होईपर्यंत म्हणजे झोपेपर्यंत तुमच्या डोक्यामध्ये एकच विचार आला पाहिजे, मी, माझी शेती, माझा परिवार, या शेतीशी संलग्नित मी कुठला व्यवसाय करतो का, जनावर आहेत का, या सगळ्यांचा विचार करून शेतीमध्ये आपलं शंभर टक्के इन्व्हॉल्वमेंट असणं, आपण त्याच्यामध्ये समाविष्ट असणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी शेतीची साक्षरता असणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवत असताना स्वतः जास्तीत जास्त वेळ शेतीसाठी देणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा भाग आहे, आपण कुठलं पीक घेतो. आज कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये म्हणजे आम्ही ज्या भागात आहोत तिथं नव्वद पंच्याण्णव टक्के क्षेत्रावर ऊस आहे आणि शंभर टक्के जर आपण ऊस हे एकच पीक घेत असेल तर आपल्याला वर्षभर दीड वर्ष अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून काही भाजीपाला पिकं, काही व्यावसायिक नगदी पिकं आपण घेतली पाहिजेत, जी कमी कालावधीची असतात, मार्केटमध्ये त्याला चांगला पैसा मिळू शकतो, मार्केटचा अभ्यास केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर आपण एकत्रितपणे आपल्या शेतात राबवायचं म्हटलं तर आपण त्याला व्यावसायिक शेतकरी म्हणू शकतो. समजा तुमच्याकडे चार पाच एकर जमीन आहे, ठीक आहे, दोन तीन एकरवर शंभर टक्के आपण ऊस शेती केली पाहिजे, परंतु उर्वरित दोन एकर शेतीवरती बरेचसे भाजीपाला आहेत, काही पालेभाज्या आहेत, मेथी असेल, शेपू असेल, पालक असेल, कोथिंबीर असेल, अशांचा आपण लागवड केली पाहिजे. एक महिन्यामध्ये ते पीक मार्केटला जाऊ शकतं. इतर काही भाजीपाला आहेत, भेंडी, वांगी असेल, काकडी, कारली, दोडका, टोमॅटो, अशा भाजीपाल्यांचं जर पिकांच्या फेरफालटीमध्ये जर आपण राहिलो तर बाराही महिने आपल्याकडं आर्थिक मदत आपल्याला होत राहणार आहे. मार्केटचा अभ्यास करून विविध पिके जर आपण घेतली, वेगवेगळी पिकं जर आपण एका वेळेस घेतली तर त्याचा फायदा असा होणार आहे, आपलं चलन बाराही महिने चालणार आहे. आणि हा संकल्प व्यावसायिक शेतीचा आपल्याला आपल्या मनामध्ये रुजवला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला पहिला सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बनायला पाहिजे. आज आम्ही मागील तीन वर्षापासून एक हटके तंत्रज्ञान जे या मातीला समृद्ध करतो, ज्याला आम्ही इको नॅनो तंत्रज्ञान म्हणतो, किंवा आम्ही एक स्लोगन घेऊन फिरतो की समृद्ध माती तरच शेती. म्हणजे हे अभियान काय आहे? हे अभियान अशा पद्धतीचं आहे किंवा हे तंत्रज्ञान एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञान अशा पद्धतीचं आहे की मातीत टाकलेले आपण सगळी खतं, तुमच्या लक्षात येते काय बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण कुठलंही लागवड आणली, कोणतंही खत आणलं, सगळं मातीत टाकतो.
आज बियाणं मातीत पेरतो, ऊसाची कांडी मातीत पेरतो, पाणी मातीला पाजतो, मग हे सगळं करतो आपण मातीमध्ये आणि याच मातीमध्ये आपण पीक वाढू देत नाही. ह्या मातीचा दगड होऊन कधी बसला आपल्या लक्षात येत नाही आणि आपण टाकलेली हजारो लाखो रुपयांची खतं ही आज शेतकरी मित्रांनो वाया चाललेली आहेत. मग ही खतं जमिनीतनं पिकानं घेतली पाहिजेत, ही जमीन समृद्ध झाली पाहिजे, त्याच्यामध्ये वापसा कंडिशन निर्माण झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून या तंत्रज्ञानाचा जन्म झालेला आहे. आणि त्यामुळं आज लाखो शेतकरी जे आमच्यासोबत जोडले गेले त्यांना आम्ही शेतकरी या शेतकऱ्यांना साक्षर करत असतानाच योग्य पद्धतीनं योग्य मार्गदर्शन करून त्यांच्या उत्पादन वाढीसाठी आम्ही कायम प्रयत्नशील असतो. म्हणून माझा आज नवीन वर्षाच्या निमित्तानं हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला अपील आहे की आज शेती करत असताना जे पहिल्यापासून आपण करत आलोय अंदाजपंचे, आजही मार्केटमध्ये खतं मिळत असतील. आज शेतकऱ्यांना दहा सव्वीस सव्वीस म्हणजे काय, बारा बत्तीस सोळा म्हणजे काय, नऊ चोवीस चोवीस म्हणजे काय, ह्या खतांची सुद्धा ओळख नसणारे शेतकरी नव्वद टक्केपेक्षा जास्त आहेत. मग आपण शेतीमध्ये करतो का? जे पारंपरिक पद्धतीने आले त्याच्यामध्ये कुठंतरी फाटा दिला पाहिजे आणि या शेतीला व्यावसायिक स्वरूप आलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, या बळीराजाला सोडून जगासमोर दुसरा कोणताही पर्याय नसणार आहे. आज देखील खूप विज्ञान पुढे गेलं असलं, कितीही विज्ञान पुढे गेलं असलं तरी आज सुद्धा गहू बनण्याची मशीन या देशात नाही, तांदूळ बनण्याची मशीन या देशामध्ये नाही, वांग बनण्याचं मशीन या देशामध्ये नाही. हे मातीतच पेरावं लागणार आहे. आणि म्हणून या मातीला जिवंत ठेवून आपल्याला या मातीला जिवंत ठेवून शेती करावं लागणार आहे आणि त्यावेळेस आपल्याला चांगले दिवस येणार आहेत, सुगीचे दिवस येणार आहेत. आपण म्हणतो आपण जगाचा पोशिंदा आहे, शंभर टक्के आहे, परंतु या जगाच्या पोशिंद्यानं स्वपर कल्याणासाठी म्हणजे स्वतःच्या कल्याणासाठी मातीचं आरोग्य जपलं पाहिजे. आणि शेतीत करत असताना कोणतंही काम समजून उमजून चांगल्याला चांगलं वाईटला वाईट म्हणून त्या ठिकाणी आपण ती शेतीतली कामं केली पाहिजेत. त्यामुळं रानात आपण आपल्या वापरत असलेला प्रत्येक गोष्टींचा वापर योग्य पद्धतीनं होतोय का, त्या पिकाला खरंच त्याची गरज आहे का, ही गरज ओळखून त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कारण आज परत तुम्हाला सांगतो, आज एक तारीख आहे, पेपरला तुम्ही बातम्या वाचला असतील, परत दोन तीनशे रुपयांना रासायनिक खतं वाढलेली आहेत. ऑलरेडी ही सबसिडाइज्ड खतं आहेत, याला गव्हर्नमेंट ऑलरेडी सबसिडी देते, परत खतांचे दर वाढलेत. म्हणजे किती टाकावं त्याला. मी याच्या काही शेतकरी बघतो बेसुमार खतांचा वापर आहे. म्हणजे आपण रासायनिक खत टाकलं म्हणजे उत्पादन वाढलं, हे कुठून तरी डोक्यातून बाहेर काढलं पाहिजे. आणि ह्या खतांची कार्यक्षमता आपल्या मातीत वाढवायची असेल तर मातीच्या सुपीकतेवर माती परीक्षण करून त्याची खतांची मात्रा दिली पाहिजे आणि पिकांची फेरपालट करून आपल्याला व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून. कारण आज शेती करत असताना जसं आपलं घर स्क्वेअर फुटावर भाड्यानं देतो आपण, तसं शेतीतनं सुद्धा स्क्वेअर फुटामध्ये इन्कम जनरेट झालं पाहिजे. ह्यातनं मला इतका पैसा आला पाहिजे, मी एक रुपये घातला असेल तर कमीत कमी दोन रुपये मला याच्यातून कसे मिळतील एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. कुणीही कितीही सांगितलं मला शेतकऱ्याचं उत्पादन डबल करायचं हे कदापि शक्य नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे उत्पादन खर्चावर नियंत्रित करणं गरजेचं आहे आणि उत्पादन खर्च नियंत्रित करून थोडंफार उत्पादन वाढलं तर आपलं इन्कम डबल होणार आहे. आणि त्याच्यामध्ये योग्य पद्धतीनं पिकांची निवड करून, पीक फेरपालट करून, विविध पिके निवडून, अभ्यास करून शास्त्रोक्त पद्धतीनं शेती करायचा संकल्प अजून आपण यावर्षी दोन हजार पंचवीस सालामध्ये करायचा आहे. पुनश्च एकदा मी सर्व हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती करतो की आज आम्ही आमचे प्रतिनिधी संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या भागामध्ये काम करत असतात आणि आमचा एक वसा आहे, म्हणजे आम्ही काही तत्व बाग बाळगलेली आहेत. एक समृद्ध माती तरच शेती, म्हणजे या मातीला समृद्ध करून शेती पिकणार आहे आणि एक समाधानी शेतकरी हीच आमची ओळख, म्हणजे आपण सांगितल्यानंतर त्या शेतकऱ्याला शेतकऱ्याचं समाधानच झालं पाहिजे एवढं प्रामाणिक इच्छा ठेवून आम्ही काम करत असतो. आपण सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल, नक्कीच आमच्याशी संपर्क साधा. व्यावसायिक शेती आपल्याला करायची आहे. दोन हजार पंचवीस सालामध्ये शेतीमध्ये बदल करायचा असेल तर आपल्याला दृष्टिकोन शंभर टक्के व्यावसायिक ठेवायचा आहे. त्यामुळं मी पुनश्च एकदा हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करतो की आपल्याला व्यावसायिक शेती करायची आहे. आपणास हे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे वर्ष व्यावसायिक शेतीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपला संकल्प आहे नवीन वर्ष व्यवसाय शेतीचा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.